नागपुरी गेट, कोल्हापुरी गेट, कोतवाली आणि गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून वाढलेल्या जनावर चोरींच्या घटनांना अखेर ब्रेक लागला आहे. मोरबाग, मसानगंज, गवळीपुरा, जाप्ता गल्ली, रतनगंज, लालखडी अशा अनेक परिसरातून मोठ्या प्रमाणात जनावरे चोरी जाण्याच्या तक्रारी सातत्याने पोलिसांकडे दाखल होत होत्या. नागपूर गेट पोलिसांनी 19 वर्षीय उबेद शहा नईम शहा याला ताब्यात घेतले आहे. चौकशी दरम्यान आरोपीने आणि त्याच्या साथीदारांनी अनेक जनावरे चोरी केल्याची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले.
गेल्या काही महिन्यांपासून amravati शहरातील नागपुरी गेट, कोल्हापुरी गेट, कोतवाली आणि गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत जनावर चोरीचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढले होते. मोरबाग, मसानगंज, गावडीपुरा, जाप्ता गल्ली, रतनगंज, लालखडी या परिसरातील नागरिक अक्षरशः त्रस्त झाले होते. या सर्व प्रकरणांमध्ये पोलिसांकडे मोठ्या संख्येने तक्रारी दाखल झाल्या होत्या. सततच्या तपासानंतर 27 नोव्हेंबर रोजी नागपुरी गेट पोलिसांनी एक मोठी कारवाई केली. उमेश शाह नईम शाह वय 19 हा रोशन नगर येथील रहिवासी असून या तरुणाला पोलिसांनी जाळ्यात अडकविले आणि अटक केले. चौकशी दरम्यान आरोपीने अनेक जनावरे चोरी केल्याची कबुली दिली. त्याचे साथीदारही या चोरीत सामील असल्याचे समोर आले. 28 नोव्हेंबर रोजी परिसरातील जनावर मालकांनी नागपुरी गेट येथे मोठ्या प्रमाणात जमून तीव्र नाराजी व्यक्त केली. दररोज जनावरे चोरी जात असून आमच्या संसारावरच घाला घातला जात आहे, असा सूर जनतेकडून दिसून येत होता. चोरीचे स्पष्ट CCTV footage मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करून पुढील तपास सुरू केला आहे.
भैया, हमारे दो गाया गिर गाया था, 1-1 लाख की गाय थी, वो दो गए 12 तारीख को चोरी. सीसीटीवी में इसमें उसमें सब देखे हुए हैं, लेकिन उसकी कुछ कार्रवाई होती नहीं. हम गए थाने में रिपोर्ट मंडाने तो हमको बोलते हैं कि कल आना, सवेरे आना, दोपहर में आना, रिपोर्ट लेते नहीं. रिपोर्ट दिए इधर उधर से तो पब्लिक बाहर आए, हम तो बोले क्या रिपोर्ट दे रहा है पागल के सरी का, बोले तू वो रिपोर्ट लिखते नहीं, उनके सब बंदे बुंदे काम है, बोले सब तेरे गाया मिलते नहीं, ऐसे लोग बोल रहे. तो वो हिसाब से इन्होंने कार्रवाई करने को होना उनको, और उनको सिटी कोतवाली ने उठाने को ना, गाड़के नगर वाले ने, फैजरपुरे वालों ने, सब पुलिस स्टेशन वालों ने उठाने को होना, क्योंकि उन्होंने सब तरफ के चोरे लेके गए, आरोपी पकड़े गए, दो चार गायब है, उनको भी लाओ और करो, नहीं तो हम मोर्चा निकालेंगे.
मेरे तीन गाया एक गोरे रस्सी काट के लेके गए चोर ने, अनेक जनवर चुरा के लेके गया हो.